काल खऱ्या अर्थानं बऱ्याच गोष्टी झाल्या, बऱ्याच गोष्टी बोलायच्या सुद्धा होत्या, मात्र तसा त्याला वेळ मिळत नव्हता. मात्र म्हटलं चला आज सकाळी जाऊया, थोडंसं बरं वाटत होतं मैदानावरती, पण 2 दिवस गेलो नव्हतो. म्हटलं आज मैदानावरती जाऊ, मुलांशी पण काही गोष्टींचं हितगुज करायचं होतं आणि मग म्हटलं व्हिडिओ पण बनवू. प्रत्येकजण इथं नाव कमवण्यासाठी येत असतो. आपली संस्कृती परंपरा जपण्याबरोबरच आपलं नावसुद्धा तो कमवत असतो. ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचं नाव होतं त्यावेळेस त्या व्यक्तीचं नाव खाली कसं जाईल याच्यासाठी सुद्धा बरेच प्रयत्न केले जातात. मी खूप मोठा झालो आहे असं अजिबात म्हणत नाही, पण या 6-7 महिन्यामध्ये मी या बैलगाडी क्षेत्रात आलो आहे आणि एक चांगल्या पद्धतीचं नाव केलं आहे, ज्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा सहभाग ज्या बैलामुळे मी या क्षेत्रात आलो तो म्हणजे आमचा आवडता, सबंध महाराष्ट्राचा आवडता रुस्तम हिंद केसरी, सप्त हिंद केसरी बकासूर. या बकासूरमुळं आलो. त्याच्यानंतर मग मी विठ्ठल नानांच्या संपर्कात आलो. नानासारखा चांगला, निर्मळ, शुद्ध मनाचा माणूस मला या क्षेत्रात भेटला आणि मग खऱ्या अर्थानं हा माझा बैलगाडी क्षेत्राचा प्रवास सुरू झाला. त्याच्यानंतर मी बैलं घ्यायला सुरुवात केली. सुरुवातीची 2-3 बैलं मला घेतली, मात्र तेवढं यश मला त्या बैलांमध्ये लाभलं नाही. मात्र खरं यश मला जर लाभलं असेल तर ते माझ्या सर्जामुळं, कारण सृष्टीप्रिया गौतमभाई काकडे या नावानं पळणारा आणि महाराष्ट्रातील एक उत्कृष्ट बैलगाडा मालक गौतमभाई काकडे यांनी आपला सर्जा विकायचा निर्णय घेतला. तो सर्जा मी घेतला आणि हे चांगल्या पद्धतीचं नाव झालं. त्याच्यानंतर मला सुंदर समीर भैया नेर, वैभव कदम यांनी दिला आणि सर्जा आणि सुंदर या बैलांमुळं माझं नाव झालं. ज्यावेळेस बैलं पळत असतात त्याच वेळेस नाव होत असतं. मग तुम्ही कितीही बैलं घ्या, आज जर तुमची बैलच पळाली नाहीत तर तुमचं नाव देखील होणार नाही. त्याच्यामुळे बैलं पळतायत म्हणून माझं नाव आहे. ज्या दिवशी माझी बैलं पळायची बंद होतील त्या दिवशीसुद्धा माझं नाव राहणार नाही. त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या, माझी बैलं चांगली आहेत, चांगल्या पद्धतीनं पळतायत. आजसुद्धा हा एका ठिकाणी जाणार होतो, कारण नाशिकचे एक हॉटेल व्यावसायिक आहेत, नाव नाही घेत मी त्यांचं, तर त्यांनी मला बोलवलं होतं. सकाळी मी आमचे मित्र सहकारी रणजित बनसोडे असतील, वैभव कदम यांनासुद्धा फोन केला होता की आपल्याला आज नाशिकला एका गोष्टीसाठी जायचं आहे, कारण त्यांनी सुंदर आपल्याला 90 लाखाला मागितला आहे, आपण 1.25 कोटी रुपये सांगितले होते. तर ते व्यवहारासाठी आज जाणार होतो. तर ते खूप मोठे व्यावसायिक आहेत नाशिकच्या, तर नाशिकमध्ये त्या हॉटेलच्या 10-12 ब्रँचेस आहेत. 90 लाख आणि मी 1.25 कोटी अशामध्ये व्यवहार चालू होता. मात्र घरातील लोक, विठ्ठल नाना, वैभव असेल, रणजित बनसोडे असतील, हे लोक थोडेसे विरोध करतायत सुंदर विकायला. पण 1.25 कोटी रुपयाला जर सुंदर जात असेल तर तो मी नक्की देईल. सुंदर जिथं आहे तिथं तो त्याचं नाव करेलच. आणि जर व्यवहार झाला तर या 2-4 दिवसामध्ये सुंदरचा व्यवहार देखील होऊ शकतो. मी विकणार नाही आहे, पण एवढ्या मोठ्या किमतीला जर जात असेल तर काही विचार करायला हरकत नाही.
सुंदर हा तुम्हाला पळताना मैदानात दिसेलच, फक्त तिथं नाव माझं नसेल तर ते दुसऱ्याचं असेल, अशा पद्धतीने एक विचार डोक्यात चालू आहे. अजून फायनल विचार तसा काही घेतलेला नाही आहे. घरातील बरेच कुटुंबातील सदस्य माझ्या निर्णयाला विरोध करतायत. मात्र 4 दिवसात झाला तर 1.25 कोट रुपयाला सुंदरचा व्यवहार होऊ शकतो आणि त्या पद्धतीची सूत्र माझ्याकडून हलायला सुरुवात झालेली आहे. त्या व्यवसाय जे कोण घेणार आहे त्यांना हे सांगितलं की बैल हा विठ्ठल नानांच्या इथंच राहणार आहे आणि 2-3 गोष्टी आहेत तर त्या त्यांनासुद्धा मान्य आहेत आणि त्या मान्य झाल्यानंतरच या व्यवहाराची पुढची पावलं उचलली जाणार आहेत. तर काही गोष्टी आहेत, बरेच जण म्हणत होते मध्यंतरी काल परवा की निंबाळकर सरांमुळं सर्जा मथुर पळाले नाहीत. तसं काही नाही, माझ्यामुळं पळायचा विषयच नाही काही, कारण मथुरचे मालक राहुलभाई आहेत, सध्या ते अडचणीत आहेत आणि बकासूरचे मालक मोहिल शेठ धुमाळ आहेत. त्या दोघांना ठरवलं होतं, मात्र मथुर आजारी असल्यामुळे ते पळला नाही. भविष्यात मथुर आणि बकासूर नक्कीच एखाद्या मैदानात पळतील आणि तो सुवर्णयोग लवकरच येईल आणि त्याचे साक्षीदार आपण आहोत असू असं मला वाटतंय. नक्कीच पुनश्च एकदा सांगतो, आपल्या सर्जा सुंदरवर प्रेम करा, असंच प्रेम राहू द्या आणि नक्कीच चांगल्या पद्धतीनं सर्जा सुंदर पळत आहेत, अजूनही चांगल्या पद्धतीनं पळतील याबाबत तीळ मात्र शंका नाही. तर भेटू नव्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.